Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बांबवडे मैदानात ठरणार 2024चा महाराष्ट्र केसरी, 7 लाख रुपये इनामाच्या प्रथम क्रमांकाच्या 2 कुस्त्या, उत्कर्ष मंडळ ग्रामपंचायतीकडून मैदानाला वॉटरप्रूफ मंडप. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त बांबवडे तालुका पलूस येथे उत्कर्ष क्रीडा मंडळ ग्रामपंचायत बांबवडे व ग्रामस्थांच्या वतीनं भरवण्यात येणाऱ्या कुस्ती मैदानाची तयारी पूर्ण झाली आहे. यंदा या मैदानात नामवंत मल्लांच्या जोड्या लावण्यात आल्या आहेत. यामुळे यंदा बांबवडेचे कुस्ती मैदान 2024चा महाराष्ट्र केसरी ठरवेल अशी माहिती उत्कर्ष क्रीडा मंडळाच्या संयोजकांनी दिली. देशाला स्वातंत्र्य मिळाले याचा आनंद व्यक्त करण्यासाठी बांबवडे येथे कुस्ती मैदानाचं आयोजन करण्याची परंपरा गेल्या 75 वर्षापासून चालत आली आहे. या मैदानात महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, हरियाणा, दिल्ली यासह अन्य राज्यातील मल्लांनी हे मैदान गाजवलं आहे. कुस्तीच्या हंगामामधील हे पहिलेच मैदान होत असल्याने राज्यातील कुस्ती शौकीनांच्या नजरा या मैदानाकडे लागलेल्या आहेत. हे मैदान गावातील मध्यवर्ती ठिकाणी भरवण्यात येतं. मैदानावर पावसाचे पाणी पडू नये याची अगोदरच काळजी संयोजकांनी घेतली आहे. संपूर्ण मैदानावर पत्र्याचे शेड उभारण्यात आलं आहे. मैदानात कुस्ती पाहण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच मैदानात महिलांच्या कुस्त्यांचा थरार अनुभवता येणार आहे.